आम्ही इकडं रवा बेसनचे लाडू बनवत आहोत गावी देण्यासाठी. आज आहे रविवार आणि उद्या जाणार आहेत आमचे सगळे पाहुणे मंडळी, म्हणजे आमची आई ते जाणार आहे उद्या गावाला. आणि इकडं पिठी साखर चाळून घेत आहेत दादा आमचे. आईनं चाळली खरं, आईला तर आमच्या हातानं जमत नाही, संधिवाताचा जरा त्रास आहे तिला. आणि हे मी भाजून घेतलंय, रवा आणि बेसन आहे, छान खमंग भाजून घेतलंय. इकडे मनुके आहेत. आता आम्ही लाडू बनणार आहोत. थोडंसं गार करून झालं ना हे की मग ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची. पंखा लावला आहे थंड करण्यासाठी. आणि ब्रेकफास्टला आज आमच्याकडे आहे साबुदाणा खिचडी. काय करायचं म्हणून मी सकाळी साबुदाणा खिचडी बनवलं याच्यामध्ये. आणि दादांना आमच्या शुगर आहे त्याच्यामुळं उपीट केलेलं. आम्ही सगळ्यांनी खिचडी खाल्ली. संध्याकाळी आम्ही शिवमंदिरला जाणार आहोत अंबरनाथच्या. हे थोडंफार आम्ही तुम्हाला दाखवू मंदिरात गेलो की. असं शूट करायचं होत नाही, <laughs> आमचं आमच्या कामातच राहतोय आम्ही, राहून जाते कधी कधी. आता पण लक्षातच नव्हतं, चैतू बोलली आता शूट तरी करते, लाडू करायला. फराळाचं द्यायचंय पण मी लाडू ह्याच्यात पण दिवाळीत केलेच नव्हते, म्हणून म्हटलं त्याचं लाडू करूया आणि बाकीचं फराळाचं थोडं थोडं आहे ते देईल. जाऊ द्या मग. आता घालूया याच्यामध्ये पिठी साखर. चैतू ग फ्रीजमधलं ना बारीक करून ठेवलेले आहे. गरम आहे. ही आहे वेलची पूड. आणि दादा आमचे पाकातले लाडू करतात नेहमी ना दादा, सगळ्या गावच्या लोकांचे गल्लीतल्या लोकांचे लाडू बांधायला आमचे दादाच जाईल. कसं थंड वस्तू आहे. हे जायचं मग ताट देते एक मोठं इथलं तरी आत हे वड.
तुला माहिती, माझं अक्षर माझ्या पेनवर.
हे राहून दादा म्हणून का ताटात दादाच्या बरोबर कर. मी एक तो गोळा म्हणतो घट कर दादा.
ग चिकट असतात किती होतात.
लाडू करायला लोक बकवडे आल्यात. एवढं सोपं आहे ते.
घुटून म्हणजे ते घुटून
हा, खाणे एवढं सोपं, एवढं करणे सोपं नसतंय.
मी खान मी खात बी नाही.
अरे खात नसलास तरी मी सांगालोय.
रव्याचे लाडू आवडत नाही मला.
रवा बेसन आहे ते.
बेसनचे आवडत नाही.
तुला आवडते काय बुंदीचे लाडू?
घुटून करू म्हणजे ते असं हातावर चोळून चोळून.
लाडू असे छान झालेत, गोल गरगरीत सॉफ्ट झालेत अगदी. ते काय तोडून दाखवणार नाही मी, पण सॉफ्ट झालेत. डालून खाल्लेत, तिला माहिती आहे. आणि झाले तर स्वयंपाक झाला आहे, जेवणं पण झाली. लाडू दाखवायचे राहिले तुम्हाला, म्हणून म्हटलं दाखवावं. आणि असे मस्त लाडू झालेले आहे द्यायचेत माहेरी. अदू कसा झाला लाडू?
मस्त.
मस्त. डॉली दीदी,
छान झालं.
यज्ञाच्या नुसतं मुंडी आलू नको, सॉफ्ट आहे एकदम ना. टीव्ही बघायचं चाललेलं आहे. दीदी आमची डीमार्टला गेलेली, जीन्स आणले, बघू दाखव कसे.
जीन्स.
चांगली आहे की. ब्लॅक नव्हती बाई तुझ्याकडे. चांगली आहे की. तुला मोठी होत नाही.
लूजच जरा. लूजच घेतलं जास्त टाईट लूज घेतलं जरा.
हे आधूचं
कवरेज पुढे ते आजीला.
रवा आणायला सांगितलेला मी.
काय करणार रव्याचं?
बरे संपलेलेच लाडू करू होते. <laughs> हे आईंना द्यायसाठी फराळाचं गाठोडं बांधले मी, आणि हे माझ्या बहिणीला या बॉक्समध्ये घातलं आहे सगळा फराळ. आणि हे आईन त्यांना बांधले, आता दाखवत नाही तुम्हाला. संध्याकाळची चहा पार्टी. <laughs> दादा आमचा आवडीनं व्हिडिओ देत आहे कधी बी. आईच आमच्या आवड नाही व्हिडिओची. सोहम तू ये की बाहेर.
चहाची टेस्टच नाही आवडत. खाऊन तर बघ.
हे खाऊन मग चकली छान टोस्ट घे, टोस्ट दे ग त्या.
फक्त खाऊन बघ.
चाललेलो आहोत शिवमंदिरला चाललेलो आहोत आम्ही, आणि गाडी आलेली आहे आमची. तर काय दादा कडुलिंबाचा पाला काय मला आली बघ गाडी आहे.
पोऱ्यांना.
ते गाडीवर येते तुमचं. चैतू आमची गाडीवर येणार आहे. हं? बस आधी.
आई बस रे मध्ये द्या. तरी आदू बघूलाय. इष्टी यावी ना आहेत.
मंत्री तो. नदी.
पाणी बघा कसं घाण आहे.
पाणी घालव असं होतं.
आणि हे समुद्र दादा.
चल.
पाऊस निंबात अशी होय होती.
घाण पाणी आवलं रे.
अगं चांगलंच पाणी इकडे इकडे येऊन घाण होतंय. शिवलिंग आहे, शंख आहे. चल. हे आहे अंबरनाथचं शिव मंदिर. चला आधी <laughs> गणपतीचं दर्शन घेऊन मग मंदिरात जायचं असतंय. असं फेरी घालून इकडून काय काय इकडून. पाऊस पडलाय आज खूप. आई बघटली हे मंदिर प्राचीन पांडवांनी बांधल्यान म्हणे त्या काळात. फुल ठेवणे आईकडे असेल. आई ठेव ग फुलं. पड ग दीदी, दूर पाया पड. तेच भांडून. चल.
नंदी. महादेव नमः पार्वती पते, हर हर महादेव. चला रे.
नारळ फोडून खुवा.
तिथे सोम पडताय बाहेर.
म्हणजे काय असेल पिढा बापडा तो आपल्या ह्यात गुंदे.
हो, पोरा बाळांनी सगळ्यांना यश देऊन देत, आरोग्य देऊन देत.
गुंदे.
बघू दादा किती का ठीक आहे. वर कर बघा.
दोरा बांधून
समजी घे इथं.
10 रुपये दे सगळ्यांचे.
आदू घे दोरा बांधून.
इथे दे बाळा, दोन घे इथं बाजून इथे.
रे
अरे ते तर लावून घे. या दे इकडं.
घे दोरा बांधतो बांधतो तो आता घे.
इकडे बघा दादा, फोटो घेऊया.
शांत बाबा माझा मालका काय कधी माझे घालून चार दिवस चांगले पोरा बाळा.
आधूच बी गिरी आहे. हा,
ते तर रसमाच
ठेव देवाजवळ. शिवपिंड घेतलेले आहे आईने आमच्या पूजायला मंदिरामध्ये. चला, आमच्या आदित्यला मी नवीन शर्ट आणलंय, दुसरं बदलून.
बाजार करलो जाऊन.
तिला भरल्याच नाही तिथे.
मी इथे कुठे जाणार नाही म्हटलो.
हे नवीन शर्ट आलं नाही बरोबर.
सपोर्ट मारणे बाबा.
अनुश्रीला, अनुश्रीचा ड्रेस डॉलीनं आणलाय. कॉर्नॅटो कॉर्नॅटो अमूलचा आहे. नाही, इकडं मी पीठ मळलेलं आहे आणि घेवड्याची भाजी करणार आहे.
मला राजभोग खायचं होतं, हे नव्हतं खायचं.
निवडून ठेवलेत. पाऊस आलाय तर दीदी तुला
ते छान लागतं.
नाही दिलं.
चहा ब्रेड पार्टी चालू आहे जाण्याच्या अगोदर.
केवल निश्चल प्रेम वास करता है लक्ष्मण, और कुछ नहीं.
त्याची पार्टी चालू आहे रोज.
अरे कचरी कापली.
घे त्यातला काही घेवला का नाही.
इथे घे टूल. आता आज आहे सोमवार आणि आई तीन चाललेत. आई दादा ते आता कधी येणार आहे दादा?
तर बघूया का.
आई कधी गे? बरे बरं देऊया.
तुम्ही बरे राहा.
हळदी कुंकू ते असं
पोरांचे सार्थक दे.
पूज आता. असं पूज असं हो असं देवी.
देवीच पहिला लावता.
फोटो की
अरे ये की इकडे जरा.
आई तो फोटो राहून दे.
ये जाऊ ते.
हा पाय पड.
बाळा ये.
पाया.
ये की इथे ये.
दादा येऊ का दादा?
इथे की.
परत येऊ. चांगलं राहा बाबा.
पुढच्या वर्षी ही सगळं घोडे.
काय ना आम्ही चांगला हो घे.
गुंजा.
हे पोर आईला बी कर.
हा.
चल. सुखी राहा, यशस्वी व्हा, आयुष्यमान भव सगळ्यांना. हा
आयुष्यात काय तर
हा ते कधी येते आता भाच्या देता?
गळा भेट घे.
आम्ही काय करलंय?
त्यांना ह्याच आजच भेट. आता परत काय की कवड आणि पुढच्या वर्षी मे महिन्यात.
अगं घे इकडे फोटो एक.
घे घे जा. जा घे घे जा फोटो बरोबर मध्ये सोमगल्या
वाल लागली.
राहू दे.
वाल.
सुखी राहू बाळा.
ये परत.
मस्त आहे.
कर अजून. हा
म्हणजे आल्याशी या कोपऱ्यात थांबली.
तुला लावलो.
सांग. मोठा आहेस.
असं ते मोठे आहेत ते. हा भेट जाचीस. हा चांगलं राधू.
रे ऐकता सांगितलेलं.
गेली पोरं बाहेर, गेली खाली.
आली लावलं.
हे चला टाटा बाहेर आहे. येतो चला खाली. मी पण ठेवून द्या थोडा आधी, नाही तुम्ही थांबा, लिफ्ट पाठवायचं होत्या मधल्यावर.
तुम्ही थांबा बाळा.
हां
मागावला तो
चांगला राहा तू अभ्यास करू.
अभ्यास करते बिचार नोकरी झाली पण.
इकडे अभ्यास हे फोटो घे.
आत्याच्या नवऱ्याने
होय सोम, खाली लिफ्ट मागवायची की मायनसला.
राहू दे. आता बाबी बॅग.
रिक्षा आल्या. पाऊसच बरोबर टायमावर आला बघ चालू. जागे जाऊन ये हो दादा. त्या रिक्षात बस आई. ये दादा, दादा ते बस. स्वामी इकडे बसती या. Bye bye. हां, बाय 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 माझ्या बच्चा, चांगलं राहा. हं हां, चल बाय Bye bye.
बाय.
<laughs> भिजते आहे बघ. आई ये दादा, हे हो का. या परत जावा, शिस्तीत पोचल्या फोन करा. फोन कर का दादा. हो, बेळगावात पोचल्यावर कर. चैतू बाय बाय बाय. अशा प्रकारे आमची दिवाळी साजरी झाली. जशी कशी साजरी झाली तसे व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.